नमस्कार शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा सुविचार आहे, केल्याने होत आहे रे आधी केलेच पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव वाढले का हे आपण बघत बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चालू व्हिडिओच्या खाली Indian famous farmer या नावासमोर तुम्हाला लाल कलरचे सबस्क्राईब बटन दिसत असेल ते दाबा. त्याच्या बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पोचत राहतील, तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बाजार समिती आहे सिंधी सेलू, शेतमाल कापूस, राज्य महाराष्ट्र, दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस म्हणजे कालची अपडेट आलेली आहे. आवक झाली आहे नऊशे क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार सातशे पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे या ठिकाणी आपल्याला सात हजार पाचशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, बाजार समिती आहे आपल्याजवळ अकोला बोरगाव मंजू, राज्य महाराष्ट्र, शेतमाल कापूस, दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस. आवक झाली आहे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार तीनशे रुपयांचा, जास्तीत जास्त दर मिळाला आहे आठ हजार रुपयांचा आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपयांचा. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बाजार समिती या ठिकाणी दिसत आहे देऊळगाव राजा, राज्य महाराष्ट्र, शेतमाल कापूस, दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस. आवक झाली आहे एकोणऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सात हजार तीनशे, जास्तीत जास्त दर मिळाला आहे आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे या ठिकाणी सात हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती आहे या ठिकाणी घाटंजी, राज्य महाराष्ट्र, शेतमाल कापूस, दिनांक वीस तीन दोन हजार चोवीस. आवक झाली आहे तीन हजार क्विंटल. कमीत कमी दर मिळाला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळाला आहे सात हजार दोनशे रुपये. या ठिकाणी आपल्याला हां ही होती आतापर्यंतची आलेली अपडेट. आता आजची अपडेट आपण चेक करून तुम्हाला दुपारपर्यंत मी पुढचा व्हिडिओ टाकेल. शेतकरी मित्रांनो, आपल्याजवळ जर अँड्रॉइड मोबाईल असेल आणि आपल्या जे शेतकरी बांधव आहेत जवळचे किंवा मित्र आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर किंवा करा किंवा त्यांच्याकडे मोबाईल नसेल त्यांना तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती दाखवा. चला तर भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये आणि लवकरच आपण ज्या महाराष्ट्रातील ज्या काही योजना आहे, जे काही व्यवसाय, उद्योगधंदा याबद्दलचे या सर्व अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रोज टाकत जाणार आहोत.
त्याच्यासाठी तुम्हाला एक काम करायचं आहे की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशनची जी घंटी आहे ती दाबा आणि त्याच्यामधले तीन ऑप्शनपैकी पहिलं ऑप्शन सिलेक्ट करा. म्हणजे <clears throat> मी जे काही नवीन माहिती तुम्हाला देणार ती तुमच्या मोबाईलमध्ये ऑटोमॅटिक पोहोचत राहील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.